आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणतंय करत नाही, केल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय करत नाही, केल्याशिवाय राहत नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य.
नमस्कार, अ, सांगली एक्सप्रेस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जनयोद्धामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत अ, उरून ईश्वरपूर या ठिकाणी. आज आपण पाहतो गेली तीन दिवसापासून अ, या ठिकाणी जे अ, व्यापारी आहेत, अ, भाजी विक्रेते आहेत, छोटे मोठे अ, फळ विक्रेते या ठिकाणी आहेत. गेली तीन दिवसापासून त्यांचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. प्रशासनाला निवेदन देऊन तीन दिवस त्यांनी इथे या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे, परंतु प- प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष इकडे आहे. अ, नक्की आपण त्यांना मिळ- भेटणार आहोत, त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत आणि या आंदोलनासंदर्भात सविस्तर माहिती आपण आंदोलकाकडून घेणार आहोत. अ, ताई नमस्ते, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी सर्वजण आंदोलनाला बसलेला आहात, नक्की तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला तिकडं गैरसोयी आहे. आम्हाला काही कुठल्या सोयी होत नाहीत उपलब्ध, त्यामुळे आम्हाला आमचा बाजार ह्याच आमच्या ह्या मंडईतच भरावा.
चा जन्म नव्हता त्यापासून यो बाजार या संबापाच्या भूमीमध्ये इथं बाजार भर- भरला जातो. अहो, इथं सगळी छोटे मोठे दुकानदार आहेत, कापड दुकानदार आहे, इकडे पडेला साईडला मार्केट यार्ड आहे, मच्छी मार्केट आहे. लोकांना काय पाहिजे? एका ठिकाणी सगळं काय मिळेल यासाठी लोकांना पाहिजे. म्हणून आमची मागणी काय आहे, तो बाजार इथंच पाहिजे. आज आम्ही निवेदन द्यायला गेलो.
ते की इथं उभा राहा की माझ्यापाशी.
आज आम्ही इस्लामपूर नगरपालिकेचे प्रशासनाचे अधिकारी आहेत, मुख्य अधिकारी, त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. नगराध्यक्ष साहेब, आम्ही जनतेतनं प्रतिनिधीमधून त्यांना दादांना आम्ही तिथे निवडून नेऊन खुर्ची बसवलं या इस्लामपूरच्या जनतेनं, त्यांनी सुद्धा विचार आमचा केला नाही. लो मुख्याधिकारी साहेब काय म्हणले, तुम्ही पुढली पावलं उचलाय गेल्यानंतर आम्हाला पुढली पावलं उचलायची उचलून द्यायची. लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार असतो, लक्षात ठेवा.
चेहरा घ्यायचा तसं आलं का नाही बॉक्स क्लिअर येतो.
बरं, आता मला सांगा की अ, जे स्थलांतर होतं ते अंबाबाई मंदिराकडे होत आहे ना, तिथं तुम्हाला व्यापारी किंवा अ, प- म्हणजे बाजार भरवण्यासाठी किंवा विक्री करण्यासाठी काय अडचण येते?
व्हिडिओ झाल्यानंतर क्लिअर दिसतो.
आम्हाला सांगतो तुम्हाला, आज रुपयातलं आठ आणि सुद्धा धंदा इथं होत नाही. आता या बसलेल्या ठिकाणी पावसाचं पाणी आलं, लोकांचं त्यावेळेला नुकसान झालं, त्याची भरपाई प- कुणी देणार, कोण देणार आहे, कोण देणार आहे? आता उन्हाळा चालू होणार आहे, उन्हाळ्यात वाळवाचा पाऊस आला तर परत आणि होणार आहे. ज्याची मागल्या वेळेला परिस्थिती झाली तशीच आता परिस्थिती होणार आहे. म्हणून आमची मागणी काय आहे, तो बाजार इथे.